आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी गौरव दिन राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत विधानभवन मुंबई येथे विविध पारंपरिक पोशाख व आदिवासी नृत्य सादर करत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जागतिक पातळीवर महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असतो, परंतु महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई येथील विधानभवन या ठिकाणी आदिवासी दिन साजरा करण्यास गेल्या चार वर्षापासून छोटीशी सुरुवात विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी केली असून संपूर्ण राज्यभर आदिवासी जनसमुदाय विविध पारंपरिक पोशाख परिधान करून नृत्य सादर करत कला जोपासत आहे. खऱ्या अर्थानं आदिवासी जनतेचे लक्ष रक्षण व जागरूकता वाढीसाठी असे उत्सव साजरे होणे गरजेचे असल्याचं मत नरहरी झिरवाळ यांनी व्यक्त केलंय. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमास मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली आहे.
महाराष्ट्रभर आदिवासी जनजागृती दिन म्हणून पूर्ण राज्यभर नऊ ऑगस्ट म्हणून साजरा केला जातो. त्या ठिकाणी मी ह्या जनतेनं मला ज्या वेळेला आदिवासी आमदार म्हणून इथं पाठवलं तेव्हापासून माझ्या मनात एक प्लॅन होता की आपण काही करून आज राज्यभर गावागावांमध्ये खेड्यापाड्यांमध्ये उत्सव साजरा केला जातो, पण मुंबईमध्येच होत नाही आणि म्हणून मुंबईच्या काही भागात होतो, परंतु आज विधानभवनमध्ये मी चौथं वर्ष यंदा आहे तर तो मी इथं छोटीशी सुरुवात केली. आज त्याचं हळूहळू रूपांतर एवढ्या मोठ्या स्वरूपात झालं आहे का जे महाराष्ट्रातून, नाशिक जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून वाद्य, नृत्य, ज्या काही आदिवासींच्या परंपरा आहेत त्या वेशभूषा करून आणि त्या ठिकाणी आज बिरसा मुंडा असतील, राघोजी भांगरा असतील किंवा एकलव्य असतील, अशा प्रतिमेंचं पूजन त्या ठिकाणी होतंय. ते होत असताना या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष जरा वेळात येतात. मागच्या दोन वर्षापूर्वी दोन वर्ष सतत राज्यपाल महोदय येत होते. यंदाही मी आता राज्यपाल महोदयांना तसं मी त्यांचं त्यांचं हे नाही, मी ऐन वेळेला त्यांना सांगितलं आणि त्यांचे प्रोग्राम हे पूर्वनियोजित असल्यामुळे ते येऊ शकले नाही, तरी मी त्यांना आमंत्रण केलं. त्यांनी सर्व आदिवासी बांधवांना शुभेच्छा दिल्या आणि त्यानिमित्तानं आदिवासी विकास विभागाचे सचिव वाघमारे साहेब यांची कालपासूनच तयारी होती का मी विधानभवनला येईल आणि एवढा कामाचा व्याप असताना सुद्धा, पण हे सुद्धा एक आदिवासींसाठी, जसं ते त्या खुर्चीवर बसून आदिवासींसाठी काम करतात तसं आदिवासींना शुभेच्छा देण्याच्यासाठी त्या ठिकाणी साहेब आज आले. त्यांचं मी संपूर्ण आदिवासी बांधवांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. त्यानंतर प्रधान सचिव खरगे साहेब जरा वेळात येतात. असे अनेक सचिव मंडळी किंवा इतर अधिकारी कर्मचारी वर्ग त्यांना साडेबारा एकचा टायमिंग मी त्या ठिकाणी दिला आहे आणि मग त्यावेळेला ते येऊन त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतील अशी अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त करतो आणि आपले आभार मानतो का आपण सकाळपासून आम्हाला जे एक प्रसार माध्यम या निमित्तानं तुम्ही जे सहकार्य करता त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. Thank you. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे नऊ ऑगस्ट हा दिन सुट्टी जाहीर करावी, जयंती करावी असं म्हणून एक दोन महिन्यापासून त्याच्यावर सगळे सेक्रेटरी साहेब असतील, जी ए डीचे लोक असतील, सी एम कार्यालयातले लोक असतील, सगळ्यांनी त्या ठिकाणी मदत केली. फडणवीस साहेबांनी मदत केली, अजितदादांनी मदत केली, सगळ्या मंत्रिमंडळांना त्या ठिकाणी दुजोरा दिला आणि आजची सुट्टी तेरा जिल्ह्यांमध्ये जे प्रामुख्यानं आदिवासी बहुल तेरा जिल्ह्यांमध्ये आहेत तिथं आज शाळेंना सुट्टी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मी शासनाचंही मनापासून धन्यवाद मानतो.
थोडा वाईट घ्या, थोडे पाठी व्हा, थोडे आपण पाठी व्हा, आपण पाठी व्हा, थोडे पाठी.